नमस्कार मंडळी, तर आपण आज करणार आहोत मस्त अशी चुलीवरची कटाची आमटी. इतकी भारी होते ना, तुम्ही याची चव विसरणारच नाही आणि मला कमेंट करून नक्की सांगाल की खूप छान झाली. चला तर मग अजिबात वेळ न घालवता आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे चुलीवरती छान अशी आपली हरभऱ्याची डाळ शिजत आहे. थोडंसं पाणी लागत होतं म्हणून मी पाणी गरम करून त्याच्यामध्ये ओतलेलं आहे. आपल्याला आमटीच्या वाटणासाठी मस्तपैकी असे भाजलेले कांदे लागणार होते म्हणून मी चुलीमध्ये असे कांदे छान भाजून घेतलेले आहेत. पाहू शकता 3 कांदे मीडियम साईजचे चुलीमध्ये टाकले होते आणि ते छान असे भाजून घेतले. तुम्ही गॅसवरती असे कांदे भाजू शकता किंवा कांदा चिरून त्याला छान असं परतून घेऊ शकता थोडंसं. अजून वाटण्यासाठी आपल्याला इतकं साहित्य लागणार आहे. एक पाकळी लसूण घेतलेला आहे, गावरान लसूण आपला, लसणाच्या निम्मं आलं घेतलेलं आहे आणि थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे छान असा, आणि आपले हे भाजलेले कांदे. आता हे सगळं साहित्य आपण छान असं मिक्सरला बारीक वाटून घेऊया. तुमच्याकडे जर कोथिंबीरच्या काड्या असतील कवळ्या अशा, तर तुम्ही या वाटणामध्ये इथे टाकू शकता, खूप छान त्याची चव लागते. आता छान असं हे बारीक करून घेऊया मिक्सरला. हे पहा, अशी मस्त आणि बारीक पेस्ट करून घ्यायची आहे आपल्याला. आपलं मस्त असं वाटण करून तयार झालेलं आहे. आता गॅसवरती मस्त अशी कढई आधी तापवून घ्यायची गरम अशी. कढई छान गरम झाली की त्यामध्ये 2 पळी तेल टाकून घ्यायचं आहे. आधी मी इथे 2 पळी तेल टाकलेलं आहे. त्यानंतर पाव चमचा मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी छान तडतड फुटून द्यायची. मोहरी छान फुटली नाही ना मग ती दाताखाली टचटच लागते. त्यानंतर 1 चमचा जिरे टाकून घ्यायचे. गॅस एकदम कमी किंवा मीडियम ठेवायचा आणि छान असं जिरं फुलवून घ्यायचं. पाहू शकता अशा प्रकारे छान असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला जिरे पण. त्यानंतर आपण केलेलं वाटण, हे वाटण इथे आपण टाकून घेणार आहोत. आता लसणाचा पूर्ण कच्चेपणा जाईपर्यंत छान असं आपण हे वाटण तेलामध्ये परतून घेणार आहोत. आता पाहू शकता छान अशी आपली पेस्ट परतून झालेली आहे पूर्णपणे. आता यामध्ये आपण जी डाळ उकडली होती चुलीवरची, ती डाळ छान अशी मऊ शिजून घेतलेली आहे आणि छान अशी बारीक केलेली आहे. ती डाळ याच्यामध्ये टाकायची आहे. डाळीमुळे आमटीला छान असा घट्टपणा येतो आणि खूप छान चव लागते. डाळीशिवाय कटाची आमटी होतच नाही, पण खूप जास्त पण डाळ घालायची नाही, अगदी कमी प्रमाणामध्ये किंवा थोडीशी घालायची. अर्धी वाटी घातलेली आहे ते मी. ताज्या आमटीपेक्षा शिळी झालेली आमटी खूप भारी लागते. तुम्ही कधी खाल्ली आहे का शिळी आमटी आणि इंद्रायणीचा भात? मला कमेंट करून नक्की कळवा आणि तुमच्याकडे कशी करतात आमटी हे पण सांगा. आता वाटण मस्त असं परतून घेतलेलं आहे छान असं. आता याच्यामध्ये 1 पळी तेल टाकत आहे. आता या तेलामध्ये आपण आपला छानसा कढीपत्ता परतून घेणार आहोत. आमटीला कढीपत्ता हवाच, कढीपत्त्याशिवाय आमटी काही पूर्ण होतच नाही. मस्त असा कढीपत्ता तेलामध्ये परतून घ्यायचा आणि तेलामध्येच आपण सर्व मसाले टाकून छान असं परतून घ्यायचं. त्यामुळे काय होतं, तेलात छान मसाले परतले ना की आपल्या आमटीला छान अशी तर्री सुटते. मसाल्यांचं प्रमाण तुम्ही थोडं कमी जास्त करू शकता. इथे मी 2 चमचे गोडा मसाला घेतलेला आहे आपला घरातला आणि 1 चमचा गरम मसाला पावडर घेतलेली आहे, 1 चमचा धनिया पावडर घेतलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे याच्यामध्ये खडे मसाले पण टाकू शकता, दालचिनी, लवंग आणि जिरे, मसाला जिरे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे मसाले टाकू शकता.
आता मसाले छान तेलामध्ये परतून घ्यायचे. थोडीशी कोथिंबीर तेलामध्ये छान परतून घ्यायची. हे सगळे मसाले आणि आपलं वाटण छान असं एकजीव करायचं आणि छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. कटाची आमटी करताना याचा मेन भाग म्हणजे हे मसाले आहेत. मसाले छान असे परतून परतून घेतले ना की आमटीला खूप छान चव येते. मसाले यात कच्चे ठेवायचे नाहीत आणि करपू नये यासाठी आपण थोडंसं याच्यामध्ये येळवणीचं पाणी असतं ना ते टाकायचं आणि छान परतून घ्यायचं. पाणी टाकल्यामुळे काय होतं, मसाले करपत नाहीत पण तेल सुटेपर्यंत छान भाजले जातात. आता पाहू शकता मसाले छान परतले आहेत आणि याला तेल पण किती छान सुटलेलं आहे. असं तेल सुटून द्यायचं मसाल्याला. आणि मग याच्यामध्ये आपण जे येळवणी काढलं होतं चुलीवरचं छान असं, तेच येळवणी पहिल्यांदा याच्यामध्ये टाकून घ्यायचं आणि नंतर मग गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. मसाले मस्त असे परतले की याच्यामध्ये आपण येळवणी टाकून घेणार आहोत. पाहू शकता येळवणी किती भारी निघलेलं आहे. चुलीवर केलं ना त्यामुळे छान असं मस्त घट्ट निघलेलं आहे. सगळं येळवणी आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि याला छान अशी ते एक उकळी काढून घेणार आहोत. आमटीला छान अशी फोडणी गॅसवर दिलेली आहे मी आणि आता आमटी कढायला मस्त अशी मंद चुलीवर ठेवणार आहोत. आमटीमध्ये थोडंसं पाणी वाढवायचं असेल तर आपण गरम पाणी करायचं आणि ओतायचं. इथे मी चुलीवरती गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. आता हे गरम पाणी मी खाली उतरून घेते आणि इथे आमटी ठेवते. आता आमटीमध्ये आपण थोडंसं पाणी अजून ॲड करणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे पाण्याचे प्रमाण कमी जास्त करू शकता. आता पाणी ओतल्यानंतर आमटी पूर्णपणे मी चुलीवर ठेवणार आहे आणि चुलीवरती तिला छान अशी उकळी काढून थोडीशी आटवून घ्यायची, म्हणजे ती आमटी चवीला खूप छान लागते. तयार आहे मस्त अशी आपली katachi amti. मग मंडळी, पोळीसोबत तुम्हाला katachi amti आवडते की गुळवणी आवडते मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुन्हा एका नव्या चवीसोबत. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे जे कोणते व्हिडिओ येतील ते तुम्हाला लगेचच पाहायला भेटतील.